नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा तीन एप्रिल रोजी यवतमाळ येथे आभार दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी त्यांच्यासोबत अनेक मंत्री देखील उपस्थित राहणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांचा हा पहिलाच दौरा आहे. याकरता महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड विशेष प्रयत्न करीत आहेत.
दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा यवतमाळ येथे आभार दौरा आहे आणि त्या आभार दौऱ्याच्या नियोजनाकरिता आम्ही मागील आठवड्यापासून या ठिकाणी झटतो आहे. या आभार दौऱ्याच्या निमित्ताने नामदार एकनाथराव शिंदे साहेबांसोबत राज्याचे नऊ शिवसेनेचे मंत्री त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. समस्त जनतेचे आभार मानण्यासाठी शिंदे साहेब यवतमाळला या ठिकाणी येत आहेत. या तीन एप्रिलच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी उद्या दिनांक एक एप्रिल रोजी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्माननीय संजयभाऊ राठोड साहेब दिग्रस या ठिकाणी येत आहेत आणि ते या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून तीन तारखेचा कार्यक्रम कसा चांगल्या तऱ्हेने पार पाडता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत.
या संदर्भामध्ये दिग्रस शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.